नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे मित्रांनो, Naval Dockyard Mumbai येथे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याआधी मित्रांनो 16 मार्च 2024ला एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. काही कारणास्तव ती जाहिरात जी आहे ही रद्द करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे पॉईंट नंबर 1मध्ये त्यांनी याविषयी माहिती दिलेली आहे. यामध्ये मित्रांनो एकूण रिक्त जागा ज्या आहे या 301 आहे. यामध्ये ITI 8वी पास 10वी पास झालेले उमेदवार अर्ज करू शकतात. काही ट्रेडसाठी पात्रता ITI आहे, तर लास्टचे जे दोन ट्रेड आहे, जे दोन पदं आहे त्यासाठी जे आहे मित्रांनो त्यांना 8वी आणि 10वी पास असलेले उमेदवार लागतात. तर यामध्ये जर जागा बघितल्या मित्रांनो तर वेगवेगळ्या ट्रेडनुसार जागा आहे. जसं की इलेक्ट्रिशियनच्या 40 जागा आहे, इलेक्ट्रोप्लेटरची 1, फिटरच्या 50, फाउंड्रीमॅनची 1, डिझेल मेकॅनिकच्या 35, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिकच्या 7, मशिनिस्टच्या 13, मेकॅनिक मशीन टूल मेंटेनन्सच्या 13, पेंटरच्या 9, पॅटर्न मेकरच्या 2, पाईप फिटरच्या 13, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकच्या 26 जागा आहे, मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड ACच्या 7 आहे. त्यानंतर शीट मेटल वर्करच्या 3, शिपराईट वूडसाठी 18, त्यानंतर टेलरसाठी 3 जागा आहे, वेल्डरसाठी 20, मेसनसाठी 8, ICTSMच्या 3 आणि शिपराईट स्टीलसाठी 16 रिक्त जागा आहे. यामध्ये जे अप्रेंटिसचा जो कालावधी आहे पदक्रमांक 1 ते 20 साठीचा हा यासाठीचा एका वर्षाचा राहील आणि रिगरसाठी इयत्ता 8वी पास असलेले उमेदवार अर्ज करू शकतात, यासाठी 12 जागा आहे आणि फोर्जर अँड हीट ट्रीटरसाठी 1 रिक्त जागा आहे, यासाठी 10वी पास असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. या दोन ट्रेडसाठी जे आहे अप्रेंटिसचा कालावधी हा 2 वर्षाचा राहील. तर अशा प्रकारे एकूण 301 रिक्त जागा आहे. यामध्ये जे आहे रिझर्वेशनसुद्धा लागू राहील SC STसाठी आणि यामध्ये OBC कॅन्डिडेटसाठी सुद्धा रिझर्वेशन जे आहे हे राहील. यामध्ये जे आहे मित्रांनो एलिजिबिलिटी क्रायटेरिया त्यांनी खाली दिलेला आहे की संबंधित ट्रेडमध्ये तुमचा ITI हा कंप्लीट असला पाहिजे. ITI जर आहे NCVT किंवा SCVTचा असला पाहिजे आणि जे दोन ट्रेड आहे रिगर आणि फोर्जर हीट ट्रीटर यासाठी 8वी आणि 10वी पास असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. यामध्ये जे आहे एज लिमिटबद्दल त्यांनी दिलेलं आहे की जे काही पदासाठी तुमचं जे वय आहे हे कमीत कमी 14 वर्ष आहे आणि जे पदक्रमांक 21 आणि 22 आहे जसं की रिगर आणि फोर्जर हीट ट्रीटर यासाठी तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष असलं पाहिजे आणि यामध्ये मॅक्सिमम एजबद्दलची कुठल्याही प्रकारची लिमिट नाही आहे असं त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. यामध्ये फिजिकल स्टँडर्ड त्यांनी दिलेलं आहे की तुमची हाईट 150 सेंटीमीटर असली पाहिजे, वेट जे आहे हे 45 किलोग्राम असलं पाहिजे.
अशा प्रकारे त्यांनी यामध्ये सांगितलं आहे. जर तुम्ही याआधी कुठेही अप्रेंटिस केली असेल किंवा सध्या तुम्ही करंटली करत असाल तर अशा कंडिशनमध्ये या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकत नाही. यामध्ये जे मिनिमम रेट ऑफ स्टायपेंड आहे हे गव्हर्नमेंट रूलनुसार तुम्हाला दिलं जाईल. यामध्ये सिलेक्शनसाठी जर बघितलं तर एका पदासाठी कमीत कमी 20 उमेदवारांना शॉर्टलिस्ट केलं जाईल. त्यानंतर जे आहे तुम्हाला रिटन एक्झामसाठी जे आहे बोलावलं जाईल. आता मेरिट लिस्ट जी आहे ही ITIसाठी जर बघितलं तर ITIचे ॲग्रिगेट पर्सेंटेजच्या आधारे केली जाईल तयार आणि त्यानंतर तुम्हाला बोलावलं जाईल. यानंतर जे आहे नॉन ITIसाठी जर बघितलं तर 8वी किंवा 10वीचे जे काही पर्सेंटेज राहतात त्या आधारे तुम्हाला बोलावलं जाईल. यामध्ये रिटन एक्झाम जी आहे ही घेतली जाईल. यामध्ये जे उमेदवार शॉर्टलिस्ट केले जातील त्यांना जे आहे ईमेलद्वारे कळवलं जाईल. यानंतर रिटन एक्झाम जी आहे ही OMR base offline पद्धतीने होईल, ज्यामध्ये जनरल सायन्सचे 35 प्रश्न राहतील, मॅथमॅटिक्स 35, अवेअरनेसचे 30 प्रश्न राहतील आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही. प्रत्येकी यामध्ये जे टोटल एक्झाम टायमिंग आहे हा 2 तासाचा राहील. यानंतर जे आहे पेपरची लँग्वेज इंग्रजी आणि हिंदी राहील. यामध्ये सेंटर ऑफ एक्झामिनेशन जे राहील हे Mumbai राहणार आहे. यामध्ये एक्झाम जी आहे ही मे किंवा जूनमध्ये कंडक्ट केली जाईल आणि यामध्ये जी उमेदवार पात्र ठरतील अशाच उमेदवारांना हॉल तिकीट जे आहे ही ईमेलवरती पाठवलं जाईल. यासाठी प्रोव्हिजनल मेरिट झाल्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाईल. त्यानंतर इंटरव्ह्यूसुद्धा घेतला जाऊ शकतो. इंटरव्ह्यू त्यांनी दिलेला आहे की शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट जे राहतील प्रोव्हिजनल लिस्टमधले अशा उमेदवाराचा इंटरव्ह्यू घेतला जाईल. यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहील आणि त्यानंतर तुमची फायनल मेरिट लिस्ट जी आहे ही डिक्लेअर केली जाईल. यानंतर मेडिकल एक्झाम जी आहे ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलच्या मार्फत घेतली जाईल आणि त्यामध्ये तुम्ही फिजिकली फिट असाल तर तुम्हाला जॉईनिंग दिली जाईल. तर यामध्ये ट्रेनिंग जे राहील हे जुलै किंवा ऑगस्टमध्ये कंडक्ट केलं जाईल. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन अप्लाय लिंक जी आहे ही आजपासून ॲक्टिव्ह झालेली आहे, तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. आजपासून 20 ते 21 दिवसपर्यंत तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. काही अडचण जात असेल तर त्यांनी हेल्पडेस्क नंबर दिलेला आहे, ईमेल ID दिलेला आहे, त्यावरती तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर खाली डिस्क्रिप्शनला मी माझ्या आर्टिकलची लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तसेच यासाठी ऑनलाईन अप्लायसुद्धा करू शकता. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.